धिक्कार असो, धिक्कार असो,
निवडणूक आयोगाचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
निवडणूक आयोगाचा धिक्कार असो.
जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रोहित दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज
शरद पवार, शरद पवार.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज
शरद पवार, शरद पवार.
शरद पवार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शरद पवार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
निवडणूक आयोगाचा धिक्कार असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
निवडणूक आयोगाचा धिक्कार.
केंद्रीय निवडणूक आयोगाने काल 8 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह घड्याळ हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाला देण्याचा जो निर्णय घेतला तो निर्णय अत्यंत चुकीचा आणि घटनेच्या विरोधामध्ये आहे. वास्तविक राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना या देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार यांनी केलेली आहे. या ठिकाणी केवळ निवडणूक आयोगाने आमदार कोणाकडे जास्त हेच पाहिलेलं आहे. वास्तविक सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये यापूर्वी जेव्हा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचा निकाल आला त्यावेळेला असं ऑब्झर्वेशन केलेलं आहे की या ठिकाणी केवळ आमदार किंवा लोकप्रतिनिधी न पाहता संघटनेचे पदाधिकारी आणि संघटनेच्या बाजूने कोण आहेत हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीचा निकाल, अशा पद्धतीचं निरीक्षण सुप्रीम कोर्टाने केलेलं असताना त्याच्याकडे डोळेझाक करून केंद्राच्या दबावाखाली या ठिकाणी निवडणूक आयोगाने निकाल दिलेला आहे. तो निकाल अत्यंत अनफेअर, अत्यंत चुकीचा आहे आणि म्हणून या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहे. ज्या माणसाने आज जर देशामध्ये कोणालाही विचारलं, लहान मुलाला राष्ट्रवादी पक्ष कोणाचा, तर लहान मुलगाही सांगतो की हा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा. 28 राज्यापैकी 25 राज्य राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार साहेबांच्या बरोबर असताना निवडणूक आयोगाला हे दिसलं नाही. अनेक ॲफिडेविट अनेक राज्यांनी दाखल केली, अनेक पुरावे दाखल केले, परंतु अलीकडच्या काळामध्ये केंद्र सरकार ईडीचा, सीबीआयचा आणि याच्या निवडणूक आयोगाचा दुरुपयोग करून विरोधी पक्षाला संपवण्याचा कट कारस्थान करीत आहे, हे या निकालावरूनही आम्हाला कळलेलं आहे.
आज जो निकाल लागला त्याच्या निषेधात आम्ही आज इथे निषेध करण्यासाठी आलेलो आहोत आणि जो काय निकाल दिला गेला तो आमच्यावर अन्यायकारक आहे असं आमचं म्हणणं आहे. शरद पवार साहेबांनी ही स्थापना केली होती पक्षाची, हे एवढं त्यांना दिसलं कसं नाही तर आश्चर्य वाटते की आई जेव्हा मला जेव्हा ही करते, जन्म देते, तर त्या आईला आपण कसं विसरतो हे मला कळत नाही आणि आम्ही त्याचा आज निषेध करण्यासाठी हजर आहोत.
आयोगाने जो निकाल दिला तो निकाल खरं तर बघितलं तर ते अपेक्षित होतं आम्हाला. त्याचं कारण आहे, कारण 15 तारखेपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाबतीत सभापतीला निर्णय घेण्याचे डायरेक्शन्स सुप्रीम कोर्टाने दिलेले असल्यामुळं त्यांना 15 तारखेचा निकाल लावण्यासाठी त्यांना त्याचा फायदा व्हावा हा दृष्टिकोन ठेवून हा प्रेशर सत्ताधारी पक्षाने निवडणूक आयोगावर प्रेशर आणून हे निकाल द्यायला लावलेला आहे, हे त्याच्यातून स्पष्ट होत आहे. कारण सगळ्या अगदी कुणाला जरी विचारलं तर पवार साहेबांनी हा पक्ष काढला. पवार साहेबांमुळं आज जे लोक सांगतायत ते मोठे झाले फक्त पवार साहेबांमुळं. पवार साहेबांनी अनेकांना मंत्री केलं, अनेकांना मोठं केलं, हे सगळं देश जाणतंय, सगळं महाराष्ट्र जाणतंय. आणि त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता आपली सत्ता येणार नाही म्हणून मग कधी राम मंदिरचा आधार घ्यायचा किंवा विरोधी पक्ष सोडून काढायचा, विरोधी पक्षाचे मतं डिवाइड कसे होतील अशा पद्धतीचा कुटील डाव भाजप पक्षाकडून होतोय आणि त्याचंच हे प्रत्युत्तर आहे हे जे चाललेला सध्या प्रकार आहे. पण निश्चित सांगतो की ज्या पद्धतीने ते चाललेले आहेत त्याचा उद्रेक होणार आहे आणि जनता संपूर्ण यांच्या विरोधात मतदान करणार आहे. पुढची सत्ता ही काँग्रेस आणि महाविकास आघाडीचीच येणार आहे हे निश्चित याप्रमाणे यांच्या चाललेल्या कारभारावरून, कारण त्यांच्या स्वतःच्या पक्षाचे लोक सुद्धा आज नाराज आहेत, त्यांनाही संधी मिळालेली नाहीये. रोज एक पक्ष फोडण्याचं काम करतात आणि आज त्यांचा मूळ जो कार्यकर्ता आहे त्याला समजेना की मी सध्या कुठं आहे. त्यामुळे मूळ जे विचारधारा भाजपची आहे त्याच्यापासून ते लांब चाललेलं असल्यामुळं देशाची जनता यापुढे भाजपला नाकारतील असं स्पष्टपणे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.